नाशिकमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर द्वारका परिसरात शहरातल्या उड्डाणपुलावर पिकअप आणि लोखंडी साळ्या वाहून नेणाऱ्या आयशर ट्रक यांच्यात झालेल्या भीषण अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला तर दहा ते बारा प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत सर्वजण नाशिक शहरातल्या सिडको इथले रहिवासी असून निफाड तालुक्यातल्या नैताळ इथं एका धार्मिक कार्यक्रमासाठी ते गेले होते जखमींना नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे आयशर ट्रकला पिकअपनं मागून जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर रुग्णालयात उपचारादरम्यान तिघांचा मृत्यू झाला अशी माहिती नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी चारुदत्त शिंदे यांनी सांगितलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं आहे मृतांच्या वारसाला पाच लाख रुपयांची मदत जाहीर करत जखमींनाही आवश्यक ती मदत केली जाईल असं त्यांनी सांगितलं आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज सकाळी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला राज्यात रस्ते वाहतुकीत शिस्त आणण्याची गरज महाजन यांनी व्यक्त केली